नमस्कार. आपली महाराष्ट्र स्टेटची जी counseling प्रक्रिया आहे, तर त्यामध्ये एखाद्या कॉलेजमध्ये जर आपण सीट ब्लॉक करून ठेवली, थोडक्यात आपण एक सीट फ्रीज केली, ऍडमिशन घेऊन ठेवली आणि आपल्याला शेवटच्या राऊंड पर्यंत राऊंड खेळता येतील का, असा प्रश्न जवळपास विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये असतो. याच प्रश्नाचं उत्तर आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये घेतोय. पण त्या अगोदर लक्षात घ्या की हा जो चार्ट मी बनवलेला आहे तर यामध्ये टाइप्स ऑफ स्टुडंट दिलेले आहेत. यामध्ये चार प्रकारचे विद्यार्थी येतील मित्रांनो. पहिला टाईप आहे की प्रायव्हेट एमबीबीएस जॉईन करून नंतर गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी प्रयत्न करायचा. दुसऱ्या स्टुडंटचा टाईप आहे की बीएमएस जॉईन करायचं आणि एमबीबीएस ची वाट बघायची, किंवा बीएमएस प्रायव्हेट जॉईन करायचं आणि बीएमएस गव्हर्नमेंटची वाट बघायची शेवटच्या राऊंड पर्यंत. हा जरा दुसरा प्रकार. नंबर तीनचा प्रकार असा येतो की कुठलंही मिळणारं एखादं बीएचएमएस जॉईन करून घ्यायचं आणि शेवटच्या राऊंड पर्यंत बीएमएस मिळतं का तर याचा वेट करायचा. चौथा प्रकारचा जो विद्यार्थ्यांचा गट आहे तर तो आहे बीडीएस जॉईन करून नंतर मग बीएमएस साठी शेवटपर्यंत थांबायचं. आता हे सर्व जे काय ग्रुप मी बनवले तर यामध्ये अजून एक ग्रुप बनत होता की जो आउट ऑफ स्टेट वाल्यांचा होता, पण त्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ बनवतोय की आउट ऑफ स्टेट साठी जर आपण थांबलो तर आपल्याला कोणत्या पद्धतीनं प्लॅन करता येईल. लक्षात घ्या मित्रांनो, ही जी counseling प्रक्रिया आहे महाराष्ट्र सीईटी सेलची, तर ही जवळपास सात ते आठ महिन्यांपर्यंत चालते. ही मी जरी समजा दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुमच्यासोबत एक्सप्लेन करतोय, पण खूप काही मध्ये मध्ये रूल्स येतात, मध्ये मध्ये नोटीस येतात सीईटी सेलला आणि त्यानुसार मग या प्रक्रियेमध्ये थोडाफार बदल होत चालतो. आणि यासाठी तुम्ही एखाद्या एक्सपर्ट कॉन्सुलरकडे जॉईन असलेले कधी सुद्धा चांगलं असतं. बघूया, बघा सीईटी सेल महाराष्ट्र या वेबसाईटवर जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करणार आहोत तर त्या रजिस्ट्रेशन मध्ये दोन प्रकारचे ग्रुप तुम्हाला मिळतील. एकाच रजिस्ट्रेशन मध्ये दोन प्रकारचे ग्रुप की जो आहे ग्रुप ए एमबीबीएस आणि बीडीएस चे चॉईस फिलिंग या ग्रुपवाल्यांना करता येतात आणि या ग्रुपसाठी तुम्ही क्वालिफाय असणं गरजेचे आहात. थोडक्यात तुम्हाला जर कॅटेगरीमध्ये आता सध्या आज जो क्वालिफाईंग क्रायटेरिया आपल्या दोन हजार चोवीसचा आहे तर तो एकशे एकोणतीस आहे. जर तुम्ही एकशे एकोणतीस आणि त्यापेक्षा कॅटेगरीमध्ये वर असाल तर तुम्हाला या दोन कोर्सेससाठी चॉईस फिलिंग करता येतात महाराष्ट्र सीईटी सेलला. पण एकशे एकोणतीस वाल्यांना एमबीबीएस चॉईस फिलिंग केलं म्हणजे त्याला ते मिळेलच असा विषय नसतो. आता यानंतर जो दुसरा ग्रुप आहे सीईटी सेलला तर तो या आयुषच्या कोर्सेसचा आहे. यामध्ये बीएमएस, बीएचएमएस, बीयूएमएस की ज्यामध्ये उर्दू कंपल्सरी आहे, त्यानंतर बीपीटीएच म्हणजे थोडक्यात फिजिओथेरपी आणि बाकीचे अजून सुद्धा कोर्सेस या ग्रुपमध्ये येतात. मग आता हे जे दोन ग्रुप आहे या दोन ग्रुपसाठी एकत्रित रजिस्ट्रेशन केल्या जातं की जे आपण सीईटी सेलला करतो. एकाच रजिस्ट्रेशन मध्ये तुम्ही दोन्ही ग्रुपसाठी एलिजिबल असता.
या ग्रुपचं रजिस्ट्रेशन वेगळं, या ग्रुपचं रजिस्ट्रेशन वेगळं अशी ही प्रक्रिया नसून एकाच रजिस्ट्रेशन मध्ये तुमच्याकडे दोन्ही ग्रुपचे चॉईस फिलिंग करता येतील अशी टॅब उपलब्ध होते. आता प्रश्न येतो की जर समजा आपल्याला स्कोअरनुसार एखादं प्रायव्हेट एमबीबीएस कॉलेज मिळत आहे आणि आपल्याला ते जॉईन करून थोडक्यात त्या कॉलेजची सीट आपल्याला ब्लॉक करायची आणि गव्हर्नमेंट एमबीबीएस चे राऊंड करत राहायचे, तर असे आपण किती राऊंड करू शकतो? किंवा आपण फ्रीज केलेली सीट हाताशी धरून होल्ड करून आपल्याला शेवटच्या राऊंड पर्यंत गव्हर्नमेंट कॉलेजसाठी प्रयत्न करता येतील का? लक्षात घ्या, सीईटी सेलला जे राऊंड होतात या ग्रुपसाठी सुरुवातीला आपण विचार करूया. तर यामध्ये राऊंड पहिला होणार, दुसरा येणार, तिसरा येणार आणि चौथा येणार. आता ज्यावेळेस तुम्ही समजा एखाद्या पहिल्या राऊंडमध्ये एमबीबीएसचं कॉलेज जॉईन केलं की जे प्रायव्हेट कॉलेज आहे, ओके, प्रायव्हेट कॉलेज तुमच्या स्कोअरनुसार तुम्हाला मिळालं आणि मिळालेल्या कॉलेजला तुम्ही डीडी आणि तुमचे डॉक्युमेंट्स देऊन फक्त कॉलेजवाल्यांना सांगितलं की आम्हाला पुढचे राऊंड करायचे, तर असं केल्या जाऊ शकतं. पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुमच्या हाताशी आहे आणि आता तुम्हाला पुढचे राऊंड हे गव्हर्नमेंट एमबीबीएस कॉलेजसाठी करायचे. आता यानंतर तुम्हाला फक्त गव्हर्नमेंट एमबीबीएस चे चॉईसेस टाकावे लागतील. जर तुम्हाला हे कॉलेज आवडलं असेल आणि जर आवडलं नसेल तर प्रायव्हेट एमबीबीएस सुद्धा तुम्हाला टाकता येतात. दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही चॉईसेस टाकले, तुमचं बेटरमेंट झालं नाही, नो चेंज आलं, थोडक्यात तुम्हाला याच कॉलेजमध्ये परत एकदा अलॉटमेंट झालं, नव्यानं जाऊन जॉईन करायचं काम नसतं, फक्त तुम्हाला नव्यानं पुन्हा एकदा चॉईस फिलिंग करायला चान्स मिळतो इकडं. तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा जर नो चेंज आलं तर तुम्हाला हे जे पहिल्या राऊंडचं कॉलेज आहे तर हे फायनल तुमचं होऊन जाणार आहे. चौथा राऊंड जो आहे तर तो तुमच्यासाठी नसणार. पण ही प्रक्रिया मी अगदी दोन मिनिटांमध्ये सहज तुम्हाला एक्सप्लेन केली, एवढी सुद्धा ही सोपी नसते. जेव्हा पण हे राऊंड लागतात तर येणाऱ्या नोटीस खूप महत्वाच्या आहे आणि म्हणूनच मी व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो, एखाद्या एक्सपर्ट काउन्सिलरकडे तुम्ही जॉईन असलेले खूप चांगलं. जिजाऊ अकॅडमीची पेड काउन्सिलिंग घ्या असं मी म्हणत नाही, पण जर तुमच्या जवळपास जर कोणी असेल तर नक्की त्यांना तुम्ही जॉईन व्हा. फक्त तो माणूस या प्रक्रियेमधला जाणकार असला पाहिजे, एक्सपर्ट असला पाहिजे, वेळेवर तुमच्या व्हॉट्सअपच्या प्रश्नांना उत्तर दिल्या गेले पाहिजे, कॉल रिसिव्ह झाले पाहिजे आणि तुमचे सगळ्या प्रश्नांचं समाधान एक तर व्हॉट्सअपद्वारे, व्हिडिओद्वारे, कॉलद्वारे हे केलं गेलं पाहिजे, तरच तुम्ही त्यांना जॉईन व्हा. आता बघा, आपण समजा एमबीबीएस प्रायव्हेट कॉलेज जॉईन केलं पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला कोणतंही कॉलेज मिळालं नाही, तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला कोणतंही कॉलेज मिळालं नाही, पहिलं जे कॉलेज आहे तर ते फायनल होतं आणि तुमचं काउन्सिलिंग या ठिकाणी संपतं. तुम्हाला या कॉलेजमध्ये तुमचा कोर्स कंप्लीट करावा लागेल, साडेचार वर्ष प्लस एक वर्ष इंटर्नशिप, आणि चौथा राऊंड जो आहे तर तो तुमच्यासाठी नसेल. चौथ्या राऊंडला जर गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ खाली आला तरी सुद्धा तुम्ही या कॉलेजसाठी इलिजिबल नसाल गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी. तर हे झालं आपलं एमबीबीएस बद्दल. आता हे जो पहिला ग्रुप आहे विद्यार्थ्यांचा की ज्यामध्ये प्रायव्हेट एमबीबीएस जॉईन करून गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी प्रयत्न करायचे होते, तर हे फक्त तिसऱ्या राऊंड पर्यंत करता येतात, शेवटच्या राऊंड पर्यंत आपण जाऊ शकणार नाही. ओके, तर हा पहिला गट तुमच्या लक्षात आला असेल. नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, काही कन्फ्युजन तर होत नाही ना? आपण याला अजून या प्रक्रियेला सुधारित बनवू शकतो. आता बघा, टाईप दोन नंबरचा जो आहे तर तो बीएमएस जॉईन करायचं आणि नंतर एमबीबीएस चे राऊंड करायचे. आता या टाईपमध्ये येणारे विद्यार्थी नेमके कोणते? असे विद्यार्थी की जे एमबीबीएस साठी बाउंड्रीवर आहेत, म्हणजे एमबीबीएस मिळतं की नाही मिळत असं त्यांच्या मनामध्ये असतं. वर्ष वाया जाऊ नये म्हणून दरवर्षी विद्यार्थी काय करतात की एखादं बीएमएस कॉलेज जॉईन करतात आणि नंतर आता समजा हे तुम्ही इकडचं बीएमएस कॉलेज जॉईन केलेलं आहे ग्रुप बी मधलं आणि आता तुम्हाला एमबीबीएस करायचंय, तर हे पॉसिबल होतं का? तर असं होऊ शकतं, पण यासाठी नेमक्या काय टर्म्स अँड कंडिशन असतात तर ते व्यवस्थित समजावून घ्या. बघा, जर समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी ग्रुप बी मधलं बीएमएस कॉलेज जॉईन करून घेतलं, कॉलेज जॉईन करणं म्हणजे नेमकं काय, तुम्ही बीएमएसच्या चॉईस फिलिंग केल्या, तुम्हाला कॉलेज मिळालं, कॉलेजच्या नावानं तुम्ही डीडी काढला, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन कॉलेजमध्ये जमा करून दिले, याला म्हणायचं सीट ब्लॉक करणे किंवा फ्रीज करणे. आपली ऍडमिशन आपण होल्ड केलेली आहे बीएमएस ची आणि आता आपण वाट बघतोय ग्रुप ए मध्ये येणाऱ्या एमबीबीएस राऊंडची. आता जर समजा आपण बीएमएस आपल्या हाताशी ठेवलेलं आहे, आपलं डोकं थोडं शांत झालेलं असेल कारण काही ना काही आपल्या हाताशी आहे. आता आपण एमबीबीएस चे राऊंड करत जर घेतले आणि जर समजा आपल्याला एमबीबीएस मिळालं तर आपल्याला हे बीएमएस सोडून एमबीबीएस मध्ये येता येतं. पण हे आपण कोणत्या राऊंड पर्यंत करू शकतो? तर यासाठी सुद्धा मध्ये मध्ये काही नोटीस येतात. या नोटीसच्या दरम्यान एक नोटीस अशी सुद्धा येते की तुम्ही घेतलेलं बीएमएस जे आहे तर ते एकदा सोडून द्या किंवा हे तुमचं आता फायनल होणार. आणि यासाठीच तुम्हाला ऍडमिशन प्रक्रियेमध्ये येणारे जे नोटीस आहेत तर त्याच्या अपडेट्स असणं खूप गरजेचं आहे. जे काय नियम वेळेवर त्या ठिकाणी टाकले जातात किंवा नीटच्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये, सीईटी सेल इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये बरेचसे रूल असतात की जे वेळेवर चेंज होऊन नंतर सीईटी सेल दुसरेच रूल त्या ठिकाणी अपलोड करते. तर याबद्दल माहिती आपल्याला असली पाहिजे. मिळालेलं बीएमएस कॉलेज केव्हा सोडायचं तर याची पण नोटीस येते. तर त्यामुळं जर आपण बीएमएस कॉलेज सोडलं तरच आपण इकडे पुन्हा एमबीबीएस बीडीएस चे राऊंड खेळू शकतो. जर आपण बीएमएस ते जॉईनच ठेवलं तर एक वेळ अशी येते की घेतलेलं बीएमएस फायनल होऊन जातं, तुम्हाला एमबीबीएस चा राऊंड करता येत नाही. हे सगळं अवलंबून असेल येणाऱ्या नोटीसवर. तर हा झाला दुसरा टाईप. या दुसऱ्या टाईपमध्ये असे सुद्धा विद्यार्थी असतात की ज्यांना प्रायव्हेट बीएमएस जॉईन करायचं असतं, मिळणारं प्रायव्हेट बीएमएस हाताशी धरून त्यांना गव्हर्नमेंट बीएमएस साठी वेट करायचं असतं शेवटच्या राऊंड पर्यंत.
तर हे पॉसिबल आहे का? तर मी परत या ठिकाणी येतोय. जसं आपण एमबीबीएसचं घेतलं होतं तर तोच रूल बीएमएस साठी आहे. समजा तुम्ही एखादं बीएमएसचं कॉलेज जॉईन केलं की जे प्रायव्हेट कॉलेज आहे, ओके, बीएमएसचं private college private college join केलं तुम्ही, सेकंड राऊंड मध्ये चॉईस फिलिंग केल्या, तुम्हाला कॉलेज बदललं नाही, थोडक्यात नो चेंज आला. परत तिसऱ्या राऊंड मध्ये नो चेंज आला तर चौथ्या राऊंडला तुम्हाला जाता येणार नाही. घेतलेलं पहिल्या राऊंडचं बीएमएस कॉलेज तुमचं फायनल होऊन जाणार. ओके, आता ही सगळी प्रक्रिया एवढी सोपी म्हणजे एकदम दहा पंधरा मिनिटांमध्ये एक्सप्लेन करण्यासारखी नाही, पण मी माझ्या पद्धतीने जो प्रयत्न करतोय, नक्कीच ही इन्फॉर्मेशन तुम्हाला जर समजत असेल तर एकदा एक व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला सुद्धा समजेल की किती लोकांना हे व्यवस्थित समजलंय. आता आपण शिफ्ट होऊया आपल्या स्टुडंट ग्रुप थ्री वर. यामध्ये नेमके कोणते विद्यार्थी येतात? तर मित्रांनो यामध्ये असे विद्यार्थी असतात की ज्यांना स्कोअर जो आहे तर तो बीएमएस हंड्रेड पर्सेंट मिळेल तर याची गॅरंटी नसते, आणि या स्कोअरला त्यांना असं वाटतं की वर्ष वाया जाऊ नये म्हणून आपण एखादं बीएचएमएस कॉलेज जॉईन करून घेऊया आणि बीएचएमएस कॉलेज जॉईन करून घेऊन नंतर मग आपण बीएमएस चे राऊंड करूया. थोडक्यात या ग्रुप बी मध्येच त्यांना खेळायचं. हा जो ग्रुप होता हा ग्रुप कसा होता, बीएमएस जॉईन करायचं आणि जॉईन केलेलं बीएमएस हाताशी ठेवून एमबीबीएस चे राऊंड करायचे, असा हा ग्रुप होता नंबर दोनचा स्टुडंटचा टाईप विद्यार्थ्यांचा. पण आता हा जो तिसरा टाईप मी घेतलाय यामध्ये, या तिसऱ्या टाईपमध्ये या तिसऱ्या टाईपमध्ये बीएचएमएस जॉईन करायचं आणि बीएमएस चे राऊंड करायचे, तर असं शक्य होईल का? तर हे सुद्धा शक्य होतं, पण हे फक्त आपण तिसऱ्या राऊंड पर्यंत करू शकतो. नंतर आपण ऑटोमॅटिक रिटेन होतो, थोडक्यात आपलं रिटेन्शन होतं, काउन्सिलिंग प्रक्रिया संपून जाते, शेवटच्या राऊंड पर्यंत आपल्याला जाता येत नाही. बीएचएमएस जॉईन करून तुम्ही जास्तीत जास्त तीन राऊंड पर्यंत खेळू शकता, यानंतर चौथा राऊंड तुमच्यासाठी नसतो. आता जो चौथा प्रकार आहे विद्यार्थ्यांचा तर तो आहे बीडीएस जॉईन करून यापैकी काही मिळेल का? तर हे सुद्धा खूप कन्फ्युज्ड करणार आहे. जर आपण बीडीएस जर जॉईन केलं तर मागच्या वर्षीचा एक सहज आठवलं म्हणून मी तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी आमच्याकडं एक स्टुडंट की जी लातूरची होती आणि लातूरच्या स्टुडंटनं जे कॉलेज बीडीएस जॉईन केलेलं होतं तर ते नागपूरचं कॉलेज जॉईन केलेलं होतं. बीडीएस मध्ये दरवर्षी असं होतं, जर आपल्याला बीडीएस जर करायचं असेल तरच ते जॉईन करा असं मी प्रत्येक विद्यार्थ्यांना सांगतो, कारण बीडीएसच्या ज्या नोटीस आहे तर त्या वेळेवर एक तर रात्री दहा वाजता येईल, साडेदहा वाजता नोटीस येईल, अकरा वाजता नोटीस येईल आणि त्या नोटीसमध्ये मागच्या वर्षी सुद्धा एक दिलेलं होतं की तुम्हाला उद्या या या वेळेपर्यंत कॉलेज सोडून द्यायचं आणि जर ते कॉलेज तुम्ही नाही सोडलं तर तुमचं ऍडमिशन बीडीएस ला फायनल होणार आहे. लातूरचा विद्यार्थी तुम्हाला नागपूरला पोहोचायचंय, वेळ खूप जास्त लागणारा होता, ऍडमिशन जे आहे तर ते त्यांना कॅन्सल करावं लागलं. थोडक्यात तुम्हाला जर बीडीएस करायचं असेल तरच बीडीएस जॉईन करून बाकीचं हे तुम्ही खेळू शकता. जर तुम्हाला बीडीएस करायचंच नसेल फ्युचरमध्ये तर बीडीएस जॉईन करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. यामध्ये खूप पालक लोक ट्रॅप होतात, बीडीएस जॉईन करतात, नंतर इकडचे राऊंड हे खेळतात आणि बीडीएस मध्ये ते एवढे ट्रॅप होतात की त्यातून बाहेर पडणं खूप कठीण जातं. त्यामुळं जर तुमचं बीडीएस ची जर तयारी असेल फ्युचरमध्ये तरच तुम्ही बीडीएस जॉईन करा. एक प्रयोग म्हणून बीडीएस जॉईन करू नका, प्रयोग म्हणून बीडीएस चे चॉईस फिलिंग सुद्धा तुम्ही करू नका. जर करायचं असेल बीडीएस तरच तुम्हाला ते चॉईस फिलिंग मध्ये टाकायचं. मी जे सांगितलं तर हे नक्की लक्षात आलंय का, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे नंतरचा जो व्हिडिओ आहे तर तो अजून मला यामध्ये काही सुधारणा करता येते का तर ते सुद्धा मी बघेन. आणि जर समजा तुम्ही आमच्या पेड मेंबरच्या ग्रुपला जॉईन असाल, या व्यतिरिक्त तुमचे काही क्वेश्चन असतील तर नक्कीच तुमच्याकडे जे ऍडमिन आहेत ग्रुपचे तर त्यांना तो क्वेश्चन व्हॉट्सअप करा, तुम्हाला ताबडतोब रिप्लाय मिळेल. आणि जर रिप्लायमुळे समाधान नाही झालं तर कॉल असा मेसेज करा, तुम्हाला इकडनं कॉल सुद्धा येईल. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.